त्यांची पुढारी लोकांची कामं होत नाहीत, म्हणून तुम्हाला शानी लोक असली गोष्टी सांगत नाहीत. नमस्कार मंडळी, NRS comedy शोवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खरं आज तुम्हाला कॉमेडी बघायला भेटणार नाही या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे माझ्या शेळ्या. आणि ह्या शेळ्यावरनं मला एक गोष्ट आठवते मित्रांनो, फार मोठं नाही खरं, लक्ष देऊन युवा पोरांनी जास्तीत जास्त ऐकावं शेवटपर्यंत थांबून, हीच इच्छा आहे. 2 मिनटं घेणार आहे तुमचं, जास्त नाही, आणि तुमच्या फायद्याचं आहे. बाकी मला म्हणजे व्ह्यूज सबस्क्रायबर ह्याच्यासाठी नाही, तर मी भरपूर माझ्या कामानिमित्त वेल्डिंग किंवा मी एअरटेलमध्ये काम करत होतो त्यावेळेला म्हणा, किंवा माझं भरपूर दुसरे कामं असतात, त्या कामानिमित्त मी गावोगावी आठवड्यातनं 2, 3, 4 गावं करत असतो, फिरत असतो. तर भरपूर पोरांचं पण आपल्याला ओळख आहे. तर भरपूर पोरं मी अभ्यास केलेल्या मानानुसार आज रोजगार नाही म्हणून घरी बसून असतात. कुठं कट्ट्यावर बसून दिवस घालव, कुठं चौकात बसून दिवस घालव, कुठं हिंडून दिवस घालव, कुठं पोरांची टोळी करून मजा करून दिवस घालव. तर तसं न करता मित्रांनो, आज रोजगार नाही म्हणून घरात बसण्यापेक्षा गावाकडच्या पोरांना खास करून, शहरातल्या नाही म्हणत मी, गावाकडच्या सांगतोय. तर हे बघा, मी पण टाईमपास भरपूर केलो आहे गेल्या काही 4-5 वर्षामागं. खरं 4-5 वर्षानंतर टाईमपास करायला मला आता वेळच नाही. तर तुम्हीसुद्धा, आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळ नाही म्हणण्यापेक्षा मला सांगायला, आज मी तुम्हाला जसं सांगायला लागलो असं फ्रीमध्ये मार्गदर्शन करणारा किंवा पैसे घेऊन मार्गदर्शन करणारा त्यावेळेला जरिया नव्हता आणि कोण आपल्याला मार्गदर्शन करत नव्हतं. कारण की ह्या गोष्टी जर तुम्हाला कोणी तर सांगितलं तर तुम्ही तुमच्या गावामध्ये म्हणा किंवा समाजामध्ये म्हणा, तुम्ही व्यवस्थित मार्गी लागला तर दुसऱ्यांची पुढारी लोकांची कामं होत नाहीत, म्हणून तुम्हाला शानी लोक असली गोष्टी सांगत नाहीत. तर आज माझ्याकडे 4 शेळ्या आहेत. 4 शेळ्या म्हटल्यावर माझं 8,000नं धरला, 8 चौक 32,000 रुपये फिक्स ठेवलेला आहे. मी त्यात गुंतवले किती, फक्त 20,000 रुपये गुंतवले, 21,000 रुपये गुंतवले. तर 21,000ला 32,000 6 महिन्यात माझं झालेलं आहे. बँकेत पैसे ठेवला असता तरी व्याज भेटलं नसतं, आणि बँकेत पैसे ठेवायला तुमच्याकडे एकदम एवढा पैसा गोळा होत नाही. मग मी हे बघा, आज दिवसभर काम करून आलो फॅब्रिकेशनचं 5 वाजेपर्यंत, 5 वाजता इकडं शेळ्या सोडलो आहे. आता तास दीड तास चरलीत तर त्यांचं पोट भरते, त्यांना काय पाला बिला आणलं नाही तरी चालते, तास 2 तास चारून नेला तर, कारण की आठवड्यातनं 1-2 दिवस फुल चारवलं तर ते मेंटेन होते सगळं, काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. मग मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की वेळ एकदा गेलेला आपल्या जीवनातनं पुन्हा परत येत नाही. मग आपण वेळ कुठं वाया घालवायचं, कसं वाया घालवायचं आणि कुणावर खर्च करायचं हे एकदा विचार करून नक्की करा खर्च. त्यामुळं जास्त तुमचा वेळ घेतलो असं वाटतंय. भेटूया असंच चांगल्या एखाद्या परत मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. राम राम.